लक्ष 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 लक्ष.
दिंडोरीत सुयोग ट्रेडर्सचे भव्य उद्घाटन, पंचवीस वर्षाच्या यशस्वी प्रवासाला नवा आयाम. दिंडोरी तालुक्यातील पालखेड रोड, शिवाजी मार्केट बी विंग येथे सुयोग ट्रेडर्स या नव्या व्यवसाय उपक्रमाचे भव्य उद्घाटन गुरुवारी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता उत्साहात पार पडलं. यावेळी सुयोग प्रोव्हिजन या पहिल्या शाखेच्या यशस्वी पंचवीस वर्षाच्या प्रवासाचा विशेष सोहळा देखील साजरा करण्यात आला. दिंडोरीत दोन दशकाहून अधिक काळ उत्कृष्ट व विश्वासार्ह सेवा देणाऱ्या या व्यवसायाने आता दुसऱ्या शाखेच्या रूपाने ग्राहक सेवेत नवा अध्याय सुरू केला आहे. उद्घाटन समारंभ सागरचंद मोतीलाल जैन यांच्या हस्ते पार पडला. संचालक संदीप जैन व हेमंत जैन यांनी ग्राहकांच्या प्रेम व विश्वासाबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त केले आणि भावी योजनांची माहिती दिली. मान्यवरांनी संस्थापकांच्या व्यवसायातील निष्ठा, पारदर्शकता आणि गुणवत्तेचे कौतुक करत स्थानिक ग्राहकांना होलसेल दरात उत्तमोत्तम उत्पादने देण्याचा सुयोग ट्रेडर्सचा संकल्प नक्कीच यशस्वी ठरेल, असा विश्वास व्यक्त केला. संस्थापकांनी यावेळी सांगितले, आमचा उद्देश फक्त नफा कमावणे नाही, तर ग्राहकांशी विश्वासाचे नाते जोडणे आहे. गुणवत्तेत कुठेही तडजोड केली जाणार नाही. किराणा माल, पत्रावळी, साबण, अगरबत्ती, रांगोळी, पूजेचं साहित्य, चॉकलेट, बिस्किट आणि इतर अनेक वस्तू एकाच छताखाली होलसेल दरात उपलब्ध करून देण्यात येतील. दिंडोरीकरांनी एकदा तरी येथे भेट द्यावी, असं आवाहन त्यांनी केलं आहे. या कार्यक्रमाला परिसरातील व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहून नव्या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या.
माझं नाव जय संदीप जैन. मी आम्ही आज नवीन सुरुवात करत आहे सुयोग ट्रेडर्स म्हणून. होलसेलचं दुकान आहे आणि आमच्या दिंडोरीकरांना सगळ्यांना विनंती आहे का आमचं होलसेलचं दुकानचं एक दार येऊन बघा आणि सगळे प्रकारचं होलसेल आहे. अं, मसाले, अं, पूजेचं साहित्य, बाकी सगळं अजून बिस्किट, चॉकलेट, सगळं प्रकारचं होलसेल आहे आमच्याकडं.
मी रोनक जैन. आज सुयोग ट्रेडर्स याची ओपनिंग. आपल्याकडे भेट द्या. अ, सुयोग ट्रेडर्स. आपल्याकडे बिस्किट, चॉकलेट, मसाले व इत्यादी पत्रावळ्या सर्व होलसेल भावात आहे. होलसेल दुकान व आपला पत्ता शिवाजी मार्केट, बी विंग.
मी ऋतुजा संदीप जैन. आधी आपलं सुयोग प्रोव्हिजन म्हणून आपलं एक दुकान होतं, आता दुसरं ब्रांच ओपन केली, ती आहे अ, सु- सुयोग ट्रेडर्स म्हणून.
पंचवीस गेले पंचवीस वर्ष आपण अ, दिंडोरीकरांच्या सेवेत होतो. आपला ॲड्रेस शिवाजीनगर, पालखी रोड, दिंडोरी.
नमस्कार, मी हेमंत जैन. आम्ही सुयोग प्रोव्हिजन या नावाने पंचवीस वर्षापासून अ, ग्राहकांच्या सेवेत आहे. आम्ही आता दुसरी ब्रँच ओपन करत आहे सुयोग ट्रेडिंग नावाने. होलसेल किट्स, पत्रावळी, अ, साबण इत्यादी वस्तू अ, ठेवलेल्या आहेत. तर दिंडोरीकरांना एकच आव्हान आहे का त्यांनी आमच्या सुयोग ट्रेडिंगला एकदा अवश्य भेट द्यावी.
Nashik Laksh news bureau report, Nashik.